माजी सरपंच बाकी हे निलेश भाऊ बेलसरे, त्यांचे तर मला पटून राहिलं नाही, त्यांना ते हे होऊन राहिलं ते पंचायत ऑफिसचं.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील चंडीकापूर येथील श्री संत गजानन महाराज देवस्थान या जागेवरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीकरिता पाच फेब्रुवारी सकाळी अकरा वाजतापासून श्री संत गजानन महाराज विश्वस्त मंडळाच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. दोन्हीही जागेचे गट क्रमांक वेगवेगळे असून संबंधित व्यक्तीने त्या जागेवरील अतिक्रमण केल्याने आमची गैरसोय होत आहे. पुढील काही दिवसांतच श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन उत्सव असल्याने संबंधित व्यक्तीने त्या जागेवरील अतिक्रमण काढले नसल्यामुळे अखेर आम्हाला उपोषणाचा पावित्रा घ्यावा लागला. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत उपोषण कायमचं सुरू राहणार, असा देखील इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
असंच आहे की बा हे जे त्या समोरच्या व्यक्तीने जे अतिक्रमण केलेलं आहे त्या ते अतिक्रमण काढण्यात यावं. कारण कसं आहे, आज जवळपास तीस तारखेपासून म्हणजे एकतीस तारखेपासून आमचे प्रगट दिनाचे महोत्सव चालू होता, सप्ताह. सप्ताहामध्ये ती जी जागा होती त्या जागेमध्ये रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईमचा जे जे स्वयंपाक करण्याचा जो जागा होती त्या त्या जागेवर मेन जागेवरच त्या समोरच्या व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे थोडी आमची गैरसोय होतच आहे. आणि ती ती जी जागा हक्काची आहे ती गजानन महाराज मंदिराचीच आहे. त्याचा गट क्रमांक आणि आमच्या जागेचा गट क्रमांक हा अलग अलग आहे आणि तो समोरचा व्यक्ती त्या जागेवर ताबा दाखवत आहे आणि त्याने ते अतिक्रमण केलेलं आहे. ते काढण्यासाठी आम्ही उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. पुढे उपोषण हे क म्हणजे स कंटिन्यूज राहणार आहे, म्हणजे हे बंद होणार नाही जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्हाला, म्हणजे गजानन महाराज संस्थानला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील. विकास अधिकारी, तहसीलदार, भूमी अभिलेख यांच्याकडे रिसर रिसर अधिकारी म्हणजे पत्रव्यवहार केलेला आहे. ठाणेदार, एस पी ऑफिस, जिल्हा म्हणजे कलेक्टर ऑफिस यांच्याकडे सुद्धा केलेला आहे. माझं स संतोष विश्वासराव काठोके, मी अध्यक्ष आहे गजानन महाराज संस्थांचं.